नवीन शहर, नवीन स्वप्न आणि एक नवीन घर. पण जेव्हा अंधाऱ्या कोपऱ्यात सावल्या फिरायला लागतात आणि आरशात ओळखीचे चेहरे अनोळखी होतात, तेव्हा प्रश्न उभा राहतो, खरंच आपण एकटे आहोत का? मुंबईच्या गजबजलेल्या अंधेरी परिसरात उभ्या राहिलेल्या एका आधुनिक टॉवरमध्ये नवविवाहित दाम्पत्याची सुखद कहाणी सुरू होते. मात्र काहीतरी गूढ, पारलौकिक आणि धडकी भरवणारा अतींद्रिय अनुभव त्यांच्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणी विळखा घालू लागतो. ती जिला विसरणं जाणं मंजूर नाही. ही कथा आहे एका स्त्रीची जी घरात राहते पण दिसत नाही, आणि एका दुसऱ्या स्त्रीची जिला वाटतं ती आता एकटी नाहीये. सावध राहा, कारण काही वेळा तुम्ही तिच्याकडे पाहत नसता, पण ती तुमच्याकडे पाहते. मुंबईच्या अंधेरी परिसरात अलीकडेच एक भव्य आणि आधुनिक हायराईज इमारत उभी राहिली होती. शहराच्या गर्दीच्या आवाजापासून थोडंसं दूर असलेली, पण सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण असलेली ही इमारत नवविवाहित आदित्य आणि वैष्णवीसाठी नवीन आशा आणि स्वप्न घेऊन आलेली होती. त्यांचे पहिले स्वप्न होते स्वतःचं एक छानसं घर, जिथे ते आपलं नवं आयुष्य सुरू करू शकतील. फ्लॅटमध्ये प्रवेश करताना दोघांचं मनही आनंदाने फुलून आलं होतं. दीर्घ प्रवासानंतर त्या नव्या घरात पदार्पण करताना त्यांच्यात एक उत्साह होता, एक नवी सुरुवात करण्याचा निर्धार. वैष्णवीने उत्साहाने म्हणालं,
आपलं घर, आपलं नवीन आयुष्य.
तिच्या आवाजात एक खास उमेद होती, ज्यात भूतकाळाच्या सर्व दुःखाला मागे टाकण्याचा ठाम निर्धार झळकत होता. पहिल्या दिवशी सगळं व्यवस्थित गेलं. स्वच्छताही केली. संध्याकाळी जेवण करून दोघेही झोपले. परंतु त्या पहिल्या रात्रीच वातावरण काहीसं वेगळं होतं. रात्रीचे वेगवेगळे आवाज, इमारतीतला नवीन परिसराचा शांतपणा आणि थोडासा एकाकीपणा यामुळे मनात एक अनामिक गोंधळ उमटत होता. मधल्या रात्री अचानक वैष्णवी जागी झाली. पाण्यासाठी उठली, पण तिला असं जाणवलं की स्वयंपाकघरात कुणीतरी चालत आहे. पावलांचे हलके टापटाप ऐकू येत होते, काहीसे मंद पण निश्चित आणि ठाम. दरवाजा उघडून तिनं पाहिलं, पण तिथे कोणताही जीव नव्हता. मात्र फरशीवर स्पष्ट ओले पावलांचे ठसे दिसत होते. जणू काही काहीतरी ताजं आणि अज्ञातपणे घडलं असावं.
थोडी घाबरलेली वैष्णवी आदित्यकडे गेली आणि हळूच त्याला जागं केलं. आदी, काहीतरी विचित्र आहे, तिनं सांगितलं. आदित्यने हसून उत्तर दिलं, नवीन घर आहे ना, त्यामुळे सगळं वेगळं वाटतंय तुला, बाकी काही नाही. पण त्या रात्रीची आठवण वैष्णवीला वेगळीच भीती वाटत होती. ती जाणत होती की तिच्या नव्या घरात काहीतरी साधारण नाहीये, काहीतरी गूढ आणि अनपेक्षित तिच्या आयुष्याचा भाग बनत चाललाय. असंच हळूहळू भान लागत की त्या नव्या घरात एक वेगळाच प्रकार आहे, जो त्यांना वाटण्या इतकाच सामान्य नाही. ती रात्र अशीच निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आणि आदित्य कामावर निघून गेला. वैष्णवी घरात एकटीच होती. नव्या घराच्या प्रत्येक कोपऱ्याला जाणीवपूर्वक लक्ष देत स्वयंपाकघरात काम करत असताना तिने मनाला खूपशी कामं लावून घेतली होती. स्वयंपाक करणे, कपडे धुणे, घरातली आवराआवरी, तरीही मनात कुठेतरी एक अजीबसा घाबरलेला गोंधळ होता. अचानक तिला भिंतीवर एक विचित्र सावली फिरताना दिसली. ही सावली तिची नाही, न कधी तिने पाहिली होती, ना कुणी त्यापूर्वी तिच्याबरोबर होती. ती सावली मंद गतीने एका खोलीत गेली, जिथे वैष्णवीने धावत धावता पाठपुरावा केला, पण खोलीत कुणीच नव्हतं. कुठल्याही हालचालीला ठाव नव्हता. वैष्णवीच्या मनात संशयाची वेगळीच लाट उठली. ती घाबरली होती, पण तिच्या मनात एक ठाम ठरावही होता की तिला या रहस्यमय घटनेचे सत्य शोधून काढायचे आहे. त्यासाठी तिने घरात असलेल्या CCTV कॅमेऱ्यांची नोंदी तपासायला सुरुवात केली. CCTV footage पाहताना तिचा श्वास धक्कादायक थांबला. फुटेजमध्ये जवळपास सगळं सुरळीत दिसत होतं. घरातली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक हालचाल स्पष्ट होती. पण दर 5व्या मिनिटाला एक विचित्र ब्लर फ्रेम येत होती, जिथे काहीतरी अस्पष्ट आणि अस्पष्ट स्वरूप दिसत होतं. जणू काही अज्ञात अस्तित्व कॅमेऱ्यापुढे आल्यासारखं. ही अस्पष्ट छाया तिला भीतीने भरून टाकत होती. तिला खात्री झाली की तिच्या या नव्या घरात काहीतरी भयानक आहे, काही असामान्य, काही पारलौकिक, आणि ती इथेच आहे. मात्र कोण आहे ती सावली, काय आहे आणि ती या घरात का आहे? या विचारांनी वैष्णवीच्या मनात गडबड उडाली होती. आता ती एका अनोळखी पण घनघोर गूढाच्या शोधात निघाली होती. पण अजून तिला खात्री नव्हती की ती फक्त तिच्या कल्पनाशक्तीची खेळी आहे की प्रत्यक्ष काहीतरी अस्तित्व आहे. त्या दिवशी संध्याकाळी आदित्य कामावरून परतला. वैष्णवीने त्याला घरातील विचित्र घटनांची सगळी माहिती दिली. स्वयंपाकघरातील ओल्या पावलांचे ठसे, भिंतीवर फिरणाऱ्या अनोळखी सावल्या आणि CCTV फुटेजमध्ये दर 5व्या मिनिटाला दिसणाऱ्या अस्पष्ट ब्लर फ्रेमचा उल्लेख.
पण आदित्यने थोडा हसतच म्हणाला, वैशू, तू फार विचार करतेस. नवीन जागा आहे, मन वेगळंच काहीतरी उगाळतंय कधी कधी. सगळं नकळतच तुझ्या मनात मोठं करून घेतलंयस. वैष्णवीला त्याचा हा शब्द सोडवणूक देण्याऐवजी आणखी अधिक भीती वाटू लागली. रात्री तिच्या मनात फिरणाऱ्या त्या छायांच्या, त्या आवाजांच्या आठवणी तिला शांती देत नव्हत्या. झोप काहीशी हलकी झाली, पण खोल शांतता तिला काही विश्रांती देत नव्हती. अखेर मध्यरात्री तिने उठण्याचा प्रयत्न केला. पाण्याचा ग्लास घेऊन ती खुर्चीवर बसली. थोडीशी थंडी जाणवत होती. समोरच्या आरशाकडे पाहताना तिला वाटलं की आरसा हलतोय, जणू काही त्यात काहीतरी बदलतंय. तिचं मन जोराने धडकू लागलं. तिला वाटतं की आरशात एक अनोळखी स्त्री उभी आहे. त्या स्त्रीचा चेहरा फारच विचित्र होता. कुरळे काळे केस, खोल गडद डोळे आणि चेहऱ्यावर एक वेगळीच दुःख आणि रागाची छटा. स्त्रीने हळूच तिच्याकडे पाहून म्हटलं,
माझं घर कुणी घेतलं?
वैष्णवी त्या अचानक झालेल्या भयानक क्षणाला सांभाळू शकली नाही. तिच्या हातातील ग्लास खाली पडला आणि तो तुटला. तिला कळलं की हा फक्त एक अनुभव नाहीये, तिच्या मागे काहीतरी आहे जे तिला सतावतंय. त्या रात्री वैष्णवीला जाणवलं की ती आता खरोखरच एकटी नाहीये. एखादी अनोळखी पण भीषण उपस्थिती तिच्या जीवनात घुसखोरी करत होती. तिच्या नव्या घरातला हा गूढ भाग आता केवळ कल्पनेतला नव्हता, तर वास्तवात उभा होता. पुढचे काही दिवस वैष्णवीसाठी असह्य झाले. ती अधूनमधून एकटीच बोलू लागली. ती इथेच आहे, माझ्या कुशीत झोपते, माझ्या मागे चालते, हे वाक्य ती वारंवार बोलू लागली. आदित्य हे ऐकून चिंतेत पडला. त्याने तिला डॉक्टरकडे नेलं, पण वैद्यकीय दृष्टिकोनातून तिचं मानसिक आरोग्य ठणठणीत होतं. CCTV footage त्याने पुन्हा तपासलं आणि त्याला पाहून धक्काच बसला. रात्री 2 वाजता स्वयंपाकघरातून एक स्त्री सावकाश चालत जाताना दिसते. ती थांबते, वळते, थेट कॅमेऱ्याकडे पाहते आणि मग एकदम अदृश्य होऊन जाते. आदित्यने एकदाच ठरवलं. त्याने बिल्डिंगमधल्या वृद्ध सिक्युरिटी गार्डशी बोलायचं ठरवलं. गार्ड काही वेळ गप्प राहिला आणि मग म्हणाला, साहेब, ही बिल्डिंग जिथं बांधली गेली आहे ना, तिथं एक झोपडं होतं. एक बाई राहत होती तिथं, एकटीच. म्हटलं जातं तिचं घर जबरदस्तीने विकत घेतलं यांनी आणि तिनं गळफास लावला इथंच स्वयंपाकघरात. तेव्हापासून ती बाई इथेच फिरते म्हणतात. विशेषतः नवविवाहित बायका आल्या की ती अधिक सक्रिय होते. आदित्य हे ऐकून अवाक झाला. त्याला सर्व काही पटत होतं, पण उशीर झाला होता.
एक रात्री वैष्णवी आरशासमोर उभी होती. तिच्या डोळ्यात झोप नव्हती, ती केवळ आरशात पाहत होती. तेव्हा अचानक तिच्या मागे कुणीतरी हसण्याचा आवाज आला. ती वळली, पण कुणीच नव्हतं. पण आरशात तिच्या मागे एक स्त्री उभी होती. तिचा चेहरा स्पष्ट पण थंड, डोळे खोल आणि पोकळ, हातात चुड्या, हळूवार हसू. ती हसत होती आणि आरशातच पुढे येत होती. वैष्णवी हे पाहून किंचाळली. आदित्य धावत आला, पण त्याला काहीच दिसलं नाही. काही दिवसांनी वैष्णवीने स्वयंपाकघरात झाडू मारताना खालच्या कपाटात एक लिफाफा सापडला. त्यात एक पिवळसर कागद, पत्र, जुनं रक्त लागलेलं. त्यावर लिहिलं होतं, जर कुणी माझ्या घरात राहत असेल तर मला विसरू नका. मी कुणालाही त्रास देणार नाही, पण मला कुणीतरी माझं म्हणावं, नाहीतर मी त्याचंही काहीच उरवणार नाही. त्या शब्दांनी वैष्णवी पूर्णपणे हादरली. आता ती भयभीत नव्हती, तर गोंधळून गेली होती. आदित्यने एका मानसतज्ञाला, एका तांत्रिकाला आणि नंतर एका साधू महाराजांना घरी बोलावलं. सगळ्यांनी निरीक्षण केलं. साधू म्हणाले, ती आता फक्त घरात नाही, ती वैष्णवीच्या मनात आहे. तिचं अस्तित्व वैष्णवीत मिसळलंय. जेव्हा कोणी तिचं म्हणावं ती शांत होते, पण नाकारली गेली की ती तिचं अस्तित्व बळजबरीने ठसवत राहते. आदित्य आता पूर्णपणे घाबरला होता, पण वेळ निघून गेली होती. एक सकाळी आदित्य उठला. वैष्णवी घरात नव्हती. तिचा फोन, पर्स काहीच नव्हतं. तो घाबरला. CCTV तपासलं. त्यात ती शेवटचं स्वयंपाकघरात जाताना दिसली. मग एक ब्लॅकआउट आणि पुढच्या फ्रेममध्ये तीच दिसते, पण चेहरा अस्पष्ट, पांढरा, डोळ्यांशिवाय. जणू ती वैष्णवी नव्हे, ती ती होती. महिन्यांनी आदित्य एकटाच राहत होता त्या काळ्या आणि रिकाम्या फ्लॅटमध्ये. वैष्णवीच्या अचानक गायब झाल्यानंतर संपूर्ण जगनाट्यच उलथापालट झालं होतं. त्याने अनेकदा फ्लॅट विकण्याचा प्रयत्न केला, पण कुणीही या घराला जवळूनही स्पर्श करण्यास तयार नव्हतं. लोकांनी काहीतरी भयंकर असं जाणवत होतं, जणू घरात एक गूढ आणि दैत्यदृष्टी अस्तित्व आहे. आदित्यच्या मनात वैष्णवीसाठी तडजोड करताना वेदना आणि एकाकीपणा वाढत होते. त्या खोलीत बसून तो काळजीपूर्वक आणि एकांतात विचार करत होता. त्या क्षणी त्याचं मन गडद चिंतांनी भरून गेलं आणि डोळे मिटले गेले. अचानक आरशात त्याला काहीतरी अस्पष्ट पण परिचित रूप दिसते. आरशात त्याला वैष्णवी दिसली. तिने जेव्हा त्याच्याशी डोळ्यात डोळे झळकले, तेव्हा तिच्या आवाजात एक थरथराट आणि शांतता दोन्ही होती. ती म्हणाली, मी आता एकटी नाहीये.
ती इथेच आहे. मी तिला नाकारलं नाही म्हणून मी हरवले. तूही आता तयार हो, कारण ही जागा आता तिची आहे आणि ती परत कुणालाच नाही सोडणार. त्या शब्दांनी आदित्यच्या मनात भीती आणि स्वीकार यांचा संगम झाला. तो जाणून होता की त्याचा संसार, त्याचं आयुष्य आणि कदाचित त्याचं अस्तित्वही त्या गूढ शक्तीच्या वशात आहे. या घरातला अतींद्रिय भाग आता त्याच्याही आयुष्यात घर करून बसला होता. त्यानंतर तो त्या खोलीत बसूनही शून्यात हरवून गेला. एकटाच, पण आता एक वेगळ्या आणि भयानक वास्तव्याचा भाग म्हणून. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.